जाताया ना माई बाईला जाताया नाया ना बाईला जाताया ना बाईला बाई.
सारा सायस केला नेवा, सारा सायस केला नेवा नेवा, सायस केला नेवा सायस बाई.
सारा सायास केला नेवा, सारा सायास केला नेवा नेवा, सायास केला नेवा सायास बाई.
माझ्या लाडीला सांगू किती, माझ्या लाडीला सांगू किती किती, लाडीला सांगू किती लाडीला बाई.
माझ्या लाडीला सांगू किती, माझ्या लाडीला सांगू किती किती, लाडीला सांगू किती लाडीला बाई.
माझ बाळ येतय बघा, माझ बाळ येतय बघा बघा, बाळ या येतय बघा बाळ या बाई.
माझ बाळ या येत बघा, माझ बाळ या येत बघा बघा, बाळ या येत बघा बाळ या बाई.
माई मग बाईला बाईला वय जाता या ना बाईला बाईला वय.
माई मग बाईला बाईला वय जाता या ना बाईला बाईला वय.
गा अशी मग गाडी या गाडी या वय, सजवून गाडी या गाडी या वय.
अशी मग गाडी या गाडी या वय, सजवून गाडी या गाडी या वय.
गाडी मग लावली लावली वय, दारायात लावली लावली वय.
गाडी मग लावली लावली वय, दारायात लावली लावली वय.
नाना मग शुभ म शुभ म वैन, बाळायाला शुभ म शुभ म वय.
नाना मग शुभ म शुभ म बाळायाला शुभम शुभम वय.
सांगू किती बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
सांगू किती बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
शेंब्या मग झुलाया झुलाया वय, घरायात झुलाया झुलाया वय. शेंब्या मग झुलाया झुलाया वय, घरायात झुलाया झुलाया वय.
शेंब्या मग झुलाया झुलाया वय, घरायात झुलाया झुलाया वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
आयत्या मग चांदीच्या चांदीच्या वय, तिला किला चांदीच्या चांदीच्या वय.
आयत्या मग चांदीच्या चांदीच्या वय, त्याला खिळा चांदीच्या चांदीच्या वय.
माझ्या मग बाळाला बाळाला वय, बोलत्या ती बाळाला बाळाला वय.
माझ्या मग बाळाला बाळाला वय, बोलत्या ती बाळाला बाळाला वय.
कुठल्या मग तालुबी तालुबी वय, याच बाळ तालुबी तालुबी वय.
कुठल्या मग तालुबी तालुबी वय, त्याच बाळ तालुबी तालुबी वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
याला मग चारावा चारावा वय, पेंडे ज्वारी चारावा चारावा वय.
याला मग चारावा चारावा वय, पेंड ज्वारी चारावा चारावा वय.
माझ्या मग बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
माझ्या मग बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
बैल मग गाडीला गाडीला वय, ही तू बारी गाडीला गाडीला वय.
बैल मग गाडीला गाडीला वय, घे तू बारी गाडीला गाडीला वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
आशा मग गाडीच्या गाडीच्या वय, बैलाला गाडीच्या गाडीच्या वय.
त्याला मग कोबर कोबर वय, घाला भिजू कोबर कोबर वय.
त्याला मग खोबर खोबर वय, घाला विजू खोबर खोबर वय.
नाना मग बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
नाना मग बाळाला बाळाला वय, सांगू किती बाळाला बाळाला वय.
बैल मग टाक्याला टांग्याला वय, धी तू बाजू टाक्याला टांग्याला वय.
काय?
बैल मग टांग्याला टांग्याला वय, दे तू बाजू टांग्याला टांग्याला वय.
माई मग बाईला बाईला वय, जाताया ना बाईला बाईला वय.
माई मग बाईला बाईला वय, जाताया ना बाईला बाईला वय.
तान्या मग बाळाची बाळाची वय, खेळईना बाळाची बाळाची वय.
तान्या मग बाळाची बाळाची वय, खेळईना बाळाची बाळाची वय.
माझ्या मग रागुला रागुला वय, सांगू किती रागुला रागुला वय.
माझ्या मग रागुला रागुला वय, सांगू किती रागुला रागुला वय.